तुम्ही आपल्या अधिकार
नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आता मी कर्जत नगर परिषद हद्दीतील भिसेगाव अर्थात न्यू बिकानेर स्वीट मार्ट या परिसरामध्ये आहे आणि हे जर परिसर बघितलं तर अत्यंत वर्दळीचं ठिकाण आहे. या परिसरामध्ये असेल प्रवासी वर्ग असतील, रिक्षा चालक असतील, ये जा करत असतात. आणि कर्जत नगर परिषद हद्दीचं सांगायचं झालं तर कर्जत नगर परिषद स्थापना झाल्यापासून आजतागायत हा जो परिसर आहे तो दुर्लक्षित राहिलेला आहे. ह्या परिसरामध्ये अनेक समस्या आहेत, त्या नागरिकांना असतील, प्रवासी वर्गांना असतील, त्या भेडसावत आहेत. त्या तुम्हाला समस्या मी दाखवू इच्छितो. मंडळी, हा जर परिसर बघितला तर Khopoli Khopoli M I D C असेल, Patalganga M I D C असेल, त्यांच्या ज्या बसेस आहेत ते ह्या ठिकाणी येतात. तसेच इंजिनिअरिंग कॉलेज असतील, त्यांचे जे विद्यार्थी असतात ते ते ह्या ठिकाणीच बसायला येतात. असा हा परिसर अत्यंत वर्दळीचा आहे, परंतु जे स्थानिक प्रशासन आहे ते ह्या परिसरामध्ये दुर्लक्षित करतात. म्हणजेच काय, आता जर तुम्ही बघाल तर ह्या ठिकाणी दुचाकी वाहन जे लावलेले तुम्ही बघा त्या ठिकाणी लावलेले आहेत. खूप संघर्ष करून या ठिकाणी रोड झाला, रोडचं रुंदीकरण झालं, परंतु ते होत असताना ते झाल्यानंतर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी दुचाकी लावलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकाल. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. अर्थात ज्यांनी दुचाकी लावलेली आहे त्यांचा तो दोष नाही होत. त्यांना जर पार्किंगची व्यवस्था कर्जत नगर परिषदेच्या माध्यमातून करून दिली तर ह्या दुचाकी त्या ठिकाणी लागणार नाहीत, त्या व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी लागतील, जेणेकरून त्यांच्याही दुचाकीची सुरक्षितता राहील, हमी राहील. असं हे स्थानिक प्रशासन आहे या ठिकाणी गांभीर्याने लक्ष देत नाहीत.
कर्जत विकास संघर्ष समिती यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठं जनआंदोलन करण्यात आलं, परंतु अद्यापही कर्जत शहराचं जर बघितलं, ज्या मूलभूत समस्या आहेत त्या अद्यापही सोडवण्यात स्थानिक प्रशासन आहे ते अपयशी होताना आपण बघत आहात. अशा पद्धतीने जर ह्या दोन गाड्या जर आल्या ह्या ठिकाणी तर त्यांची ह्या ठिकाणी वाहतूक कोंडी होणारच आहे. मंडळी बघा, हे अशा पद्धतीने ह्या ठिकाणी पार्किंग केलेले आहे, त्याच्यामुळे येणारी जाणारी जी गाडी आहे ती व्यवस्थित ह्या रोडवरून जाऊ शकत नाहीत, वाहतूक कोंडी होऊ शकते. बघा, ह्या तुम्ही पाहू शकाल अशा पद्धतीने चार चाकी वाहन असेल या ठिकाणी पार्क केलेले आहेत. बघा, काय नाव आपलं?
जनार्दन गणेश राणे.
अच्छा, तुम्ही या ठिकाणी गाडी पार्क केलेली आहे, पार्किंगची व्यवस्था आहे की नाही या ठिकाणी?
पार्किंगची व्यवस्था बिलकुल नाही. शासनाने रोडचे रुंदीकरण भरपूर केलेलं आहे. रोड रुंद झाला फक्त वाटतो, पण येणारी जाणारी वाहनं आहेत त्यांना पार्किंगची सोय बिलकुल शासनाने किंवा नगर परिषदेने केलेली नाही. शाळकरी मुलं येतात, कामगार येतात, एखादी मोठी दुर्घटना व्हायची शक्यता येथे आहे, पण याकडे कोणी गांभीर्याने पाहत नाही. हे आमची पूर्वीपासून समस्या आहे. आम्ही मार्केटमध्ये जातो, भाजी घ्यायची असेल शंभर रुपयाची आम्हाला गाडी एक महिला ठेवायला लागते. उद्या तिथं गाडी कोणी चोरून नेली त्याला जबाबदार कोण राहणार आहे? याकरता शासनाने गांभीर्याने विचार करून कुठेही पार्किंगची व्यवस्था तुम्ही करून द्या. लागल्यास तिथला टॅक्स लोकांच्याकडनं घ्या, तुम्ही शासनाचा महसूल वाढवा, ही आमची मागणी आहे.
वाढवा.
पण तिकडं कोणी अजून लक्ष द्यावे ही आमची ही गांभीर्याने घ्या. तिकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन ह्या समस्या लोकांच्या सोडवा, तरच हे कर्जत शहर स्वच्छ आणि सुंदर राहील, एवढी आमची विनंती.
मंडळी, आता मी जो तुम्हाला भाग दाखवला तो पुढचा भाग दाखवला, आता मी तुम्हाला पाठीमागचा भाग दाखवतो. ह्या परिसरातील जो पाठीमागचा भाग आहे, जो हा रोड जातो तो फातिमा चर्च या ठिकाणी जातो. म्हणजेच काय, कर्जत नगर परिषदेचा जो कारभार आहे तो पुढे पाठ आणि मागे सपाट असं बोलणं वावगं ठरणार नाही. आता ह्या ठिकाणी जर बघाल तुम्ही, या दुचाकी वाहन अस्ताव्यस्त या ठिकाणी पार्किंग केलेलं आहे. बघा तुम्ही, कर्जत शहराचा विकास झाला, परंतु तो विकास होत असताना ज्या मूलभूत गरजा आहेत, जे मूलभूत प्रश्न आहेत ते अजूनही त्या समस्या आहेत ते नागरिकांना, येथील स्थानिक रहिवाशांना भेडसाव आहेत. तुम्ही बघा, अशा ह्या दुचाकी वाहन लावलेल्या आहेत. आणि जेव्हा हा रस्ता झाला, हा रोड झाला कॉन्क्रीटचा, परंतु तो होत असताना एका साईडला पूर्णपणे झालेला आहे, पण दुसऱ्या साईडला दाखवू इथे मग ह्या ठिकाणी जर बघाल तर स्लॅब लावलेला नाही, बघा अर्धवट कामं केलेली आहेत. आत्ताचं जर बघितलं तर जी विकास कामाची जी सूत्र आहेत, पदाधिकारी असतील, नगरसेवक असेल, त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे आणि त्याची सूत्र आहेत ती स्थानिक प्रशासन यांच्या हाती गेलेले आहेत. आणि मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे स्थानिक प्रशासन असेल त्यांना मी दाखवू इच्छितो की ह्या एरियातील, ह्या परिसरातील काय समस्या आहे. जेव्हा विकास कामं होतात तेव्हा नक्कीच आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि नक्कीच स्थानिक प्रशासन असेल, स्थानिक लोकप्रतिनिधी असेल, त्यांचं अभिनंदनही आपण करायला पाहिजे. किती बकाल स्वरूप ह्या परिसराला आलेले आहे बघा. हे बघा, आपल्याला जर भविष्यात सुंदर कर्जत, स्वच्छ कर्जत असं जर करायचं असेल तर नक्कीच ह्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत, हे जे नागरिकांच्या मूलभूत समस्या आहेत ते सोडवणं आपलं कर्मप्राप्त आहे आणि स्थानिक प्रशासनाने ह्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. ठिकाणी जर बघाल तर ते झाकण तुटलेलं आहे आणि बघा एखादा मुलगा असेल, लहान बाळ असेल, ते ह्याच्यामध्ये पडू शकत नाही का? ज्येष्ठ नागरिक असतील.
नमस्कार, मी प्रभाकर काळभोर, जय अंबे टॅक्सी चालक मालक संघटना भिसेगाव या टॅक्सी संघ संघटनेचा मी सदस्य. या ठिकाणी टॅक्सी चालवण्याचं काम करतो. समस्या आहेत त्या समस्येचा म्हणजे निर्वाह हे असं की या ठिकाणी माझ्या उजव्या साईडला त्या टू व्हीलर लागलेले आहेत, त्याच्यामुळं या इथे वाहतुकीस कोंडी होते. तसेच माझ्या डाव्या साईडला सुद्धा जो नेरळकडे जाणार, बिकानेरपासून ते चार फाट्यापर्यंत जो जाणारा रस्ता आहे त्या ठिकाणी वाहतुकीस कोंडी होते. त्या ठिकाणी कामगार वर्ग जाणारा असतो, तो कुठेतरी फोर व्हीलर लावून जातो, त्यामुळं वाहतुकीस कोंडी होते. तसेच या ठिकाणी प्रवाशांना बसण्यासाठी सुद्धा नगरपालिकेने किंवा शासनाने कुठल्याही प्रकारची त्यांना सोय केलेली नाही.
लेडीज वर्ग असं बाथरूम
लेडीज वर्ग असतो, जेंट्स वर्ग असतो, त्यांना बाथरूमच्या टॉयलेटसाठी मोठी समस्या आहे.
टॉयलेट मोठी समस्या आहे.
ती समस्या नगरपालिकेमार्फत किंवा शासनामार्फत कोणीतरी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करून त्या समस्या प्रवाशांच्या असोत, वाहतुकीची कोंडी असू द्या, ते नगरपालिकेने किंवा प्रशासनाने या ठिकाणी येऊन स्वतः त्यात लक्ष घालून आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.
आम्हाला.
अरुण मारुती बोराडे. आमच्या परिसरामध्ये अशा अनेक समस्या आहेत, परंतु प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. मेन समस्या म्हणजे रोडचे. रोडचा हा कारभार काय चालू होता, बरं अनेक वर्ष या रोडचं काम होत नव्हतं आणि त्याचा मा संघर्ष त्या रोडसाठी अतिशय संघर्ष करून कसा तरी हा रोड पुरा झालाय. महेंद्र थोरवे आपले आमदार यांच्या निधीतून हा रोड झालेला आहे. आणि तसं बघायला गेलं तर नगरपालिका प्रशासन काय सांगते, विकास झाला, कर्जत तालुक्याचा विकास झाला. अजूनही बघावं तसं काही विकास झालेला नाही. आमच्या या परिसरामध्ये विकास झाला तर आमच्या या परिसरामध्ये जय अंबे रिक्षा चालक संघटना भिसेगाव या परिसरामध्ये तर विकास दिसतच नाही त्यांचा. त्यांचं मेन कारण इथलं म्हणजे लेडीजची अतिशय शौचालयाची समस्या आहे. अनेक वर्ष नगरपालिका येथे येऊन आम्हाला आश्वासन देते का आम्ही शौचालय करू, लेडीजसाठी करू, परंतु पत्रकार बंधू तुम्हाला सांगायचं एवढंच आम्हाला आहे का लेडीजसाठी आम्हाला इथे शौचालय व्हायला पाहिजे. आणि पुरुषाचं बघायला गेलं तर पुरुष कुठेही लघवी करू शकतो, परंतु लेडीजची अतिशय महत्त्वाची अशी म्हणजे समस्या आहे का ती पुरी होतच नाही आणि प्रशासनाने याच्याकडे जातीने लक्ष द्यायला पाहिजे. अहो, हा पार्किंगचा त्रास आम्हाला मुळातच अतिशय जास्त गंभीर जास्त होत आहे आणि ॲक्सिडेंट व्हायचे पण इथे जास्त संभावना आणि ॲक्सिडेंट सुद्धा झालेले आहेत. परंतु या नगरपालिकेने इथे येऊन इथे इथली पाहणी करून इथं पार्किंगची एक व्यवस्था करा करायला पाहिजे. तर हा प्रभाग विभाग आहे हा दुर्लक्षितच आहे, कारण इथे इथं कामं काय एवढे पाहिजे तेवढे महत्वाचे झालेले नाही आहेत.
मंडळी बघा, अशा अनेक समस्यांना येथील रिक्षा चालक असतील आणि नागरिक रहिवासी असतील, प्रवासी वर्ग असतील, अनेक समस्यांनी या ठिकाणी त्यांना समस्या भेडसावत आहेत. नक्कीच स्थानिक प्रशासन असेल तसेच वाहतूक पोलीस असतील, त्यांनी या ठिकाणी जातीने लक्ष घालून त्यांच्या काही समस्या आहेत त्या तुम्ही दूर कराव्यात. काय नाव आपलं?
करुणा देवकर.
कुठे राहता आपण?
मी इथे सिद्धिविनायक सोसायटी इथे राहते.
काय अडचणी तुम्हाला येतात?
आम्हाला या रस्त्यांना फार अडचणी आहेत. इथे दोन्ही दुतर्फा गाड्या लावलेल्या असतात. आमच्या मोठ्या समस्या आहेत या रस्त्याला. आमच्या गाड्या निघू शकत नाही, सोसायटीमधनं गाड्या निघत नाही आमच्या. दोन्ही बाजूला प पार्किंगची सुविधा नाही तरी इथले नागरिक सगळे इथे गाडी लावून जातात. त्यामुळे आमच्या गाड्या निघायला आम्हाला प्रॉब्लेम होतो. गटारांना नीट झाकणं नाही आहेत, गटार नीट स्वच्छ होत नाही आहेत. सिद्धिविनायकच्या इथे एक गटार आहे, तिथे दोनदा आम्ही झाकण लावले, पण तो दोन्ही वेळेस गाड्यांनी तो तोडले. त्यामुळे तिथेही झाकणाचे हे नाही, त्यामुळे लहान मुलं पडण्याची शक्यता आहे आणि सोसायटीतली मुलं पडलेतही त्याच्यात. तर याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे.